कार्यक्रम हे नव्याने आपल्याला रिस्ट्रक्चर करायला लागतील. काही कोणाला बोलवायची आवश्यकता नाही, सगळ्यांकडे क्रम असेल. आपला क्रम आला की उठायचं. सगळ्यांचे परिचय, सगळ्यांचे सत्कार, सगळ्यांना भेटवस्तू असं सगळं बंद केलं पाहिजे असं माझं मत आहे. मूळ कार्यक्रमावर जास्त भर दिला पाहिजे. अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या वतीने 1986 साली सुरू झालेल्या डिपेक्सचं आज 34वं डिपेक्स या ठिकाणी उद्घाटन होतो आहे. त्या कार्यक्रमाला व्यासपीठावर अनेक मान्यवर उपस्थित आहेत, पण त्यातले मुख्य मान्यवर ज्यांच्या हस्ते उद्घाटन झालं, डॉक्टर जी सतीश रेड्डी, जे एरोनॉटिकल सोसायटी ऑफ इंडियाचे अध्यक्ष आहेत. बाकी त्यांचा मोठा परिचय आहे, तो आपण सगळ्यांनी ऐकला आहे. त्या व्यतिरिक्त खूप मान्यवर उपस्थित आहेत आणि आश्चर्य वाटावं म्हणजे कुठे बसायलाच जागा नाही आहे, अशा इतक्या मोठ्या संख्येने महाराष्ट्रातल्या आणि गोव्यातल्या वेगवेगळ्या जिल्ह्यातून आलेले डिपेक्सचे पार्टिसिपंट, बंधू आणि भगिनींनो, <clears throat> माझी एक सोय असते की मी उशिरा बोलतो, त्यामुळे बरंचसं आधी बोलून झालेलं असतं. मग मला एक वाक्य म्हणून सुद्धा भाषण संपवता येतं की माझ्या आधी ज्यांनी ज्यांनी जे जे म्हटलं आहे तेच मला म्हणायचं होतं. असं म्हटलं की माझं भाषण संपेल. त्याला संस्कृतमध्ये बहुधा मम म्हणतात, पण मी असं केलं तर प्रसेनजीत मला पुन्हा बोलवणार नाही. त्यामुळे तुम्ही कशासाठी बोलवलं काही म्हणशील असं वाटलं. त्यामुळे मी राज्याचा शिक्षण मंत्री म्हणून आणि प्रामुख्याने तंत्र शिक्षण मंत्री म्हणून काय चाललं आहे महाराष्ट्रातल्या एज्युकेशनमधलं, काय चाललं आहे जगामधल्या एज्युकेशनमध्ये, काय जग एक्सपेक्ट करते, अपेक्षित करते आपल्याकडून, असे काही मुद्दे मांडून माझं बोलणं संपवणार आहे. एकतर अनेकांनी मांडलं की डिपेक्समधून अभ्यासक्रमाचा भाग होता, वर्किंग मॉडेल तयार करणं अभ्यासक्रमाचा भाग होता, त्याला मार्क्स होते. तर या पुण्याची संगीता गोड, आता संगीता नवरे, जी नंतर IAS झाली, जी BA झाल्यानंतर पूर्ण वेळ निघाली, पूर्ण वेळ निघाल्यानंतर एक जिल्हा मिळतो, तसं सांगली जिल्हा मिळाला. आणि मी महाराष्ट्राचा, विदर्भाचा, गुजरात, गोव्याचा क्षेत्रीय संघटन मंत्री होतो. प्रवासात त्यांनी मला असं म्हटलं की दादा, माझ्या डोक्यात एक कल्पना आली विद्यार्थी परिषद ही यासाठी प्रसिद्धी आहे की जी जी कुठली नवीन कल्पना येईल त्याचं स्वागत करतं, ठीक आहे करून बघ. त्याप्रमाणे सांगलीमध्ये संगीता गोडबोले आता नवरे जी IAS झाली, इन्कमटॅक्स कमिशनर झाली आणि इन्कमटॅक्स कमिशनर असतानाही प्री रिटायरमेंट घेऊन आता पुढचा काही अभ्यास करते आहे. अविकसित देशाचं टॅक्स प्लॅनिंग याची ती 40 अविकसित देशाच्या टॅक्स प्लॅनिंगची इन्चार्ज होती. तर अशा एका आज टॉपला गेलेल्या मुलीने डिपेक्स सुरू करताना अशी कल्पना आली की बा अभ्यासक्रमाचा भाग न ठेवता याला स्पर्धेमध्ये कन्व्हर्ट करू. त्यातून काही अभ्यासक्रमाचा भाग म्हणून रुटीन मॉडेल करण्याच्या ऐवजी काही नवीन करतील मुलं. आणि मग त्याचा आता करता करता <clears throat> इथपर्यंत गाडी आली <clears throat> की अनेक मॉडेल्स ही मार्केटमध्ये आले, खूप चांगली विकली जायला लागली आणि समाजातल्या वेगवेगळ्या गरजा पूर्ण करायला लागली. माझंच उदाहरण द्यायचं झालं तर मी ज्यावेळेला 13 वर्ष पूर्ण वेळ काम करून थांबलो आणि पहिला रुपया कमवायचा म्हटलं तेव्हा ठरवलं की आपण आपल्या गावी जाऊ. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये कोल्हापूरपासून 1 तासावर असणाऱ्या 2200 संख्येच्या लोकसंख्येमध्ये गेलो, लोकसंख्या असणाऱ्या गावात सेटल व्हायला गेलो आणि पहिला रुपया मला 33व्या वर्षी कमवायचा होता. तर मी विचार केला की काय करता येईल, काय करता येईल गावी जाऊन. तर मी काजू बीचं काजूगर तयार करणं, म्हणजे आपण अनेकांना जसं दूध कोण देतं याचा प्रश्न पडतो शहरातल्या मुलांना की दूध तो जो घरी देणारा भैया किंवा दूधवाला देतो का आणि कोण देतो, तसं काजू खाताना बरं वाटतं, इथे पण ठेवले आहेत पण ते कसे तयार होतात माहीत नाही आपल्याला, इथे बसलेलं पण अनेकांना माहीत नाही. तर त्याचं काजू बोंड असतं, त्याला बी असते, ती प्रोसेस होते आणि गर तयार होते. मग मी ठरवलं की आपण हा धंदा सुरू करायचा. मग सावंतवाडीत मानगावजवळ एका ट्रेनिंग सेंटरला गेलो, शिकलो. 33व्या वर्षीसुद्धा ही भावना म्हणत होती की आपण विद्यार्थी म्हणून शिकलं पाहिजे. आणि मग आम्ही छोटा काजूचा कारखाना सुरू केला. त्याच्यामध्ये प्रोसेस अशी होती की काजू भट्टीमध्ये भाजायचा आणि मग तो हाताने एका कटरवर तोडायचा. तो तोडला म्हणजे त्याचं कवर तोडलं की त्याचं चीक हाताला लागायचं, तो जायचा नाही. आणि मग कामगार मिळायचे नाहीत. मग म्हटलं याला काही मशीन मिळालं पाहिजे. मग आपल्या पॉलिटेक्निकमध्ये एक मालवणचा विद्यार्थी आला, औरंगाबादला संभाजीनगरला डिपेक्स होतं आणि मी डिपेक्समधली मॉडेल्स ज्या ज्या वेळेला गेलो त्याला खूप बारकाईने पाहत असताना मला सापडलं. म्हटलं एक मिनिट, कुठला राहणार? तो म्हणाला मी मालवणजवळ तर राहतो, मालवण पॉलिटेक्निक शिकतो. हे कोणी करून दिलं तुला? तो म्हणाला मी अभ्यासक्रमाचा भाग म्हणून करून दिलं. मी तुला सपोर्ट केला तर तू कमर्शियल तयार करशील का? हो. मी एक वर्ष कोल्हापूरला घेऊन गेलो आणि विद्यानंद देवधर नावाच्या एका कार्यकर्त्याच्या फॅक्टरीमध्ये त्याला काम करायला लावलं होतं. त्यांचा विद्यार्थी आहे की त्याने एक असं मशीन तयार केलं की ज्या मशीनमध्ये काजू ठेवायचा, हात काढायचा, तो बी फोडेल आणि मग बाजूला गर पडेल, टरफल पडेल. केरळामध्ये याची मोठी आवश्यकता होती, कारण केरळामध्ये काजू मोठ्या प्रमाणात आहे. कोकणामध्ये याची आवश्यकता होती. तर अशी ह्या डिपेक्सची कल्पना होती आणि ती हळू व्यवहार झाले. पुढे मी त्याच मुलाला पुन्हा शोधलं की म्हटलं हे टरफलाचं काय करायचं, मग याचं ऑइल करता येईल. म्हटलं काय होईल, ते वंगण म्हणून वापरता येईल. आणि आज काजू धंद्यामध्ये गराचे पैसे कमी मिळतात, पण टरफलाच्या वंगणाचे जास्त मिळतात, कारण ते जहाजाला वंगण म्हणून वापरलं जातं. तीही याच पोराने शोधून काढलं. आणि त्यामुळे तुम्ही इथे जे बसलेले आहात त्यात मला अनेक उद्योजक दिसत आहेत की जे जगाची रिक्वायरमेंट पूर्ण करतील. आणि त्यामुळे खरं म्हणजे ही ॲक्टिव्हिटी वाढली पाहिजे. मी सगळ्या संयोजकांना खूप शुभेच्छा देतो. आज स्थिती अशी निर्माण झाली की जगामध्ये तरुणाला त्याच्या संपन्नतेमुळे असेल किंवा व्यसनामुळे असेल, तिथला तरुण हा आणि मोठ्या प्रमाणात पॉप्युलेशन कमी होत चाललं. मग जर्मनीसारख्या देशामध्ये, जपानसारख्या देशामध्ये लग्न न करणं, केलं तर मुलं न होऊ देणं, इथून पॉप्युलेशन खूप कमी होत चाललं. त्यामुळे त्या सगळ्यांची भारताकडून अपेक्षा आहे की इथून आम्हाला मॅनपॉवर मिळेल, इथून आम्हाला प्रशिक्षित मॅनपॉवर मिळेल. जर्मनीने गेल्या वर्षी महाराष्ट्र शासनाला कॉन्टॅक्ट केला की आम्हाला 4 लाख मुलं मुली पाहिजेत. मला पहिलं ते जर्मनीत बोलत असल्यामुळे मला वाटलं की बहुतेक त्यांना 4,000 म्हणायचं आहे, आपण मराठी भाषेत बहुतेक आपल्याला 4 लाख ऐकू येतं. पण आम्हाला दुभाषा दिला होता, तर दुभाषा म्हणाले 4,000 नाही, 40,000 नाही, 4 लाख चाहिए. त्यातले 10,000च फक्त पाठवू शकलो आपण. पण मग नंतर ज्यावेळेला फायनल ॲग्रीमेंट व्हायचं होतं त्यावेळेला CM समोर मी त्यांना अनेक प्रश्न विचारले. मी मराठीतून विचारत होतो, दुभाषा त्यांना जर्मनीत विचारत होता, ते मला जर्मनीत सांगत होते, मी मराठीत ऐकवत होतो. मी त्यांना एकच प्रश्न विचारला की ही स्थिती का आली आमच्या देशामध्ये? एकदम तुम्हाला काय वाटलं की इथे खाण आहे आणि घेऊन चला तुम्ही? तुम्हाला संपूर्ण जगाची ही स्थिती आलेली आहे. आमच्या मागोमाग जपान आहे, लवकर आम्हाला 4 लाख द्या, कारण ते सुद्धा तुमच्या मागे लागणार आहेत की आम्हाला तरुण तरुणी द्या. तर संपूर्ण जग आता, पण त्यांना नॉर्मल विद्यार्थी नको आहेत ना, प्रशिक्षित विद्यार्थी हवे आहेत, बुद्धिमान हवे आहेत, काही करणारे विद्यार्थी हवे आहेत. अशी पूर्ण जगाची रिक्वायरमेंट निर्माण झाली आहे. मोदीजी वारंवार म्हणतात की 2047 देशाच्या स्वातंत्र्याला 100 वर्ष, देश जगामध्ये क्रमांक 1वर करायचा आहे. क्रमांक 11चा 5वर आला, बहुतेक 2030ला आपण 3वर येणार आहोत. जर्मनी आणि जपानीला आपण मागे टाकणार आहोत. पण ते कशाच्या आधारावर? तर मोदीजींनी हे ओळखलं की शेती बरोबर आहे, आम्ही संपूर्ण जगाला धान्य पुरवतो, संपूर्ण जग आमच्या धान्यावर जगतं, मान्य आहे. पण त्याच्याबरोबरीने श्रीमंत व्हायचं असेल तर शोध लावायला लागतील.
शोधाचं पेटंट मिळवायला लागेल आणि पेटंट मिळवलेलं खिशात लपवून ठेवायला लागेल की तुम्हाला हवंय रॉयल्टी द्या, तर आपण श्रीमंत होऊ. संपूर्ण जग ह्यावर श्रीमंत झालं. शोध लावले, पेटंट म्हणजे काय, वापरायचं असेल तर रॉयल्टी द्यावी लागते, रॉयल्टी दिल्याशिवाय मिळणार नाही आणि मग आयुष्यभर रॉयल्टीवर जगणं असं संपूर्ण जगाने केलं. मोदीजींनी हे ओळखलं की भारताने हे केलं तर भारत श्रीमंत होणार आणि म्हणून त्यांनी स्टार्टअपला प्रोत्साहन द्यायला सुरुवात केलं, स्टँडअपला प्रोत्साहन द्यायला सुरुवात केलं. आज स्टार्टअपमध्ये आत्ता आकडे असे आले की जगामध्ये महिला स्टार्टअपमध्ये आपण फर्स्ट आहोत आणि पुरुष स्टार्टअपमध्ये आपण सेकंड आहोत. प्रोत्साहन मिळालं भरपूर, प्रॉडक्ट मार्केटमध्ये आणण्यासाठीची शाश्वती मिळाली की लढो, हम बँक लोन देंगे, प्रॉडक्ट बनाओ, लाओ मार्केट में. आज वर्तमानपत्र वाचली असतील तर एक चित्र बघून माझ्यासारखा माणूस जो गेले अनेक वर्ष ह्या देशामध्ये सुवर्णयुग यावा, पुन्हा एकदा तो सोन्याचा धूर भारतातून निघावा असं रोज संकल्प करणाऱ्या तरुणाला खूप आनंद झाला. काय होता फोटो? तर अमेरिकेमध्ये आपले रणगाडे वापरायला सुरुवात झाली असे फोटो होते. आणि हा रणगाडा पुण्याच्या माणसाने भारत फोर्सच्या कल्याणीने निर्माण केला. कल्याणीने आम्हाला आणखीन आनंदाचा विषय आहे. म्हणजे ज्या देशामध्ये संरक्षण खात्यामधला स्क्रू सुद्धा विकत आणायला लागायचा, त्या देशाने यावर्षी मोठ्या प्रमाणावर अमेरिकेसहित अनेक देशांना संरक्षण साहित्याचा एक्सपोर्ट केला आणि तो त्यांना आवडला, ते तो वापरायला लागले. याच्यातून भारत श्रीमंत होईल, याच्यातून भारत आर्थिकदृष्ट्या क्रमांक 1 वर जाईल. आणि त्यामुळे आपल्या सगळ्यांना माझं आव्हान आहे की आज तुम्ही वर्किंग मॉडेल म्हणून आलात, काय करणार, परीक्षेचा भाग करावा लागतो, पण ह्यात थोडं आणखीन पुढे जायला लागेल. धोकाजी जेव्हा भाषण करून बसत होते तेव्हा म्हटलं, हो धोकाजी भाषण करके मत बैठो, 3 तो मॉडल्स हैकर उठा के लेकर जाओ. उन्होंने कहा कि मैंने संकल्प किया है कि 3 लोगों को ढूंढेंगे और उनको करेंगे कि हम आपको ट्रेनिंग देते हैं, फाइनेंस देते हैं, मार्केट देते हैं, आप लड़ो, ऐसा कहने वाले हैं ना धोखा जी. हाँ, ऐसे अभी यहाँ भी कभी भरत जी वहाँ बैठे हैं, भरत जी अभी दावोस में गए थे सीएम के साथ. तो ऐसे कई लोग यहाँ के डिपेक्स से आपको उठा कर लेकर जाएंगे और दुनिया की आवश्यकता पूर्ण करेंगे. यानी क्या, एक आसान शब्द में उदाहरण देकर मैं बताता हूँ. आप सब जानते हैं डॉक्टर रघुनाथ माशेलकर जी को, ज्यांना 51वी PhD मिळाली, ज्यात ते देशात फर्स्ट आहेत. आतापर्यंत हायेस्ट PhD मिळालेले ज्यांना 49 मिळाले, यांना 51 मिळाले. माझे मित्र आहेत, त्यांनी मला परवा त्यांच्या ऑफिसमध्ये बोलवलं. त्यांच्या आईच्या नावाने ते दरवर्षी एक पुरस्कार झाला. पुरस्काराचं स्वरूप असं असतं की नवीन काही शोध लावला तर त्याला पुरस्कार द्यायचा.
तर 2 वर्षापूर्वी ज्याला पुरस्कार मिळाला त्याचं प्रॉडक्ट त्यांनी दाखवलं. आपल्याला माहिती आहे की महिलांमध्ये कॅन्सर जो होतो तो मेजॉरिटी हा ब्रेस्ट कॅन्सर होतो किंवा युट्रसिसचा होतो. नॉर्मली तिला ती तंबाखू बिंबाखू खात नाही, त्यामुळे घशाचा विषय काय होत नाही, आता तरी खात नाही. तर नाही, मी काय बोललो नाही. तर त्यामुळे तो जो कॅन्सर आहे त्याची मेमोग्राफी नावाची एक टेस्ट आहे की ज्या टेस्टमध्ये थोडं रेडिएशन असल्यामुळे तिला दुखतं. आधी ती संकोच करते, घाबरते. तिला जेव्हा कळतं की अरे ते थोडं रेडिएशन आहे, दुखतं, मग ती आणखीन घाबरते. या तरुणाने काय शोधलं जे जगात वापरायला सुरुवात झाली, एक रिंग आहे जी हातामध्ये घालायची आणि तिचं त्याने दार बंद करून संकोच असल्यामुळे आपलं आपण ब्रेस्टवर फिरवलं की ती रिंग दाखवते की इन्फेक्शन आहे की नाही. सगळ्या जगाने वापरायला सुरुवात केली आणि त्याला यांनी पारितोषिक दिलं. ही आवश्यकता आहे. पास व्हायचं आहे, एक मॉडेल तयार करू, पास झालो, संपला विषय, हे नाही आहे. यावर्षी त्याने त्याला पुरस्कार दिला. त्याने काय तयार केलं तर ॲनिमिक बाई जी असते, ॲनिमिक महिला जी असते, तिला ती आधी मुळात ॲनिमिक, शरीरात रक्त नाही आणि तुम्ही तिचं रक्त काढायचा प्रयत्न करा, ती बोंबलते. आता रक्त काढायची आवश्यकता नाही. ॲनिमिक स्त्रीने AI आधारित त्या इन्स्ट्रुमेंटवर बोट ठेवायचं, स्क्रीनवर सगळं येतं, तिच्या ब्लडचे काय. What fantastic. ही जगाची आवश्यकता आहे. तुम्हाला पैसे पाहिजेत की नको माहीत नाही, भारताला पैसे माहीत नाही, ही जगाची आवश्यकता आहे आणि ती आवश्यकता डिपेक्समधून पूर्ण होणार आहे जर आपण सिरियसली डिपेक्स घेतलं तर. मी आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि माझं बोलणं संपवतो.